त्या गावच्या वेशीवर उभे होते. त्यांच्या अंगावर गर्द निळ्या रंगाचा सोनेरी बुट्टे असलेला अंगरखा होता. डोक्यावर केशरी पगडी अगदी शीख लोकांसारखी बांधली होती. पगडीवर शिरपेच होता. घट्ट सलवार आणि पायात मोजड्या घातलेल्या होत्या. पांढऱ्या भुवया आणि लांब सफेद दाढीचे केस वाऱ्यावर भुरभुर उडत होते. कानात सोन्याची कडी, कमरेला तलवार आणि हातात सोन्याचे जाड कडे तर होतेच, पण हातात लखलखता त्रिशूळही होता. अशा भारदस्त पेहरावातले 7 फूट उंचीचे योगीराज बलदंड लढवय्याच भासत होते. नुकतंच उजाडू लागलं होतं. गावातल्या गायी म्हशी चरण्यासाठी बाहेर पडू लागल्या होत्या. गाव अजून आळोके पिळोके देत जागं होत होतं. योगीराजांनी गावात शिरून एका गृहस्थाला बलदेव सिंगचं घर कुठे आहे असं विचारलं. गाव तसं छोटं आणि घरही मोजकीच. तो गृहस्थ त्यांना लगेचच स्वतःबरोबर घेऊन बलदेव सिंगच्या घराकडे चालू लागला.